अतिशय धक्कादायक आणि जगामधील सर्वात मोठं रॅकेट यामध्ये भारतातील नेत्यांची नावं आहेत की नाही आज स्पष्ट होणार काल एकोणीस डिसेंबरला एपस्टिन फाईल जगासमोर खुल्या झाल्यात आणि त्यामधून धक्कादायक खुलासे झालेत यामध्ये काही भारतीय नेत्यांची नावं असल्याचा दावा झाला जेफ्री एपस्टिन असा व्यक्ती होता ज्याला लहान अल्पोईन मुलीबरोबर शरीर संबंध ठेवायला आवडायचं आणि तो त्याच मुली मोठे मोठे राजकारणी लोक मोठे मोठे अभिनेता आणि मोठे मोठे उद्योगपती यांना पुरवायचा त्यात जगामधील मोठे -मोठे उद्योगपतींची नावं आलेत मोठे -मोठे आहेत आता भारतातील काही नेत्यांची नावं आहेत असा दावा केला जातोय डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांचे स्वतः जेफ्री एप्टीन बरोबर अनेक फोटो आहेत तसेच उद्योगपती बिल गेट्स यांचे देखील फोटो आहेत हे प्रकरण काही साधन आहे कारण की लहान मुलींबरोबर शरीर संबंध ठेवणं आणि त्यानंतर त्याच मुली मोठ्या मोठ्या राजकारणी नेत्यांना पुरवणं अभिनेत्याला पुरवणं म्हणूनच तर त्या फायली ओपन झाल्यात कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये कोणती कोणती लोक होती काल जवळपास अडीच जीबीचा डाटा इंटरनेट डाटा इंटरनेटवरती अपलोड करण्यात आला तर त्यामध्ये आपल्या भारतातील कोणत्या नेत्यांची नावं आहेत याबद्दल आपल्या महाराष्ट्रातील माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण काय म्हणाले चला सविस्तर ऐका प्रत्येक एक शब्द ऐका जेणेकरून आपल्याला समजेल या फायलीमध्ये कोणत्या नेत्यांची नावं आहे प्रचंड मोठा गुन्हा बाल सेक्स स्कॅन्डल चे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून चालू आहे माहिती हळूहळू अमेरिकेत प्रकट होत गेली दोन हजार पाच दोन हजार दहा आणि त्या घटनेचा सूत्रधार जेफ्री एपस्टिन नावाचा जो एक मोठा उद्योगपती होता त्याचा आत्महत्या किंवा खून झाला ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये त्यापूर्वी मालिकांनी अल्पवयीन मुलींनी त्याच्या विरुद्ध औतारिक गुन्हे दाखल केले होते की त्यानं काही ना काही आमिष दाखवून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि बड्या बड्या धेंडांना त्यांचा देह विक्रय केला हा खटला अमेरिकेत बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि या नावाच्या माणसाचा मृत्यू झाला अमेरिकेच्या हाय सिक्युरिटी प्रिझन मध्ये न्यूयॉर्क मध्ये आता त्यानं गळफास्ट लावून आत्महत्या केली का त्याचा खून केला बड्या लोकांनी ते काही तो काही बोलू नये म्हणून त्याचे अजूनही स्पष्ट उत्तर काही अमेरिकेत आलेलं नाही पुढं हे प्रकरण इतकं तापलं की दोन्ही पक्षांच्या खासदारांना हे प्रकरण दडपण अशक्य पाया झालं कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही सगळं काही खापून घेऊ पण हे आम्ही खपून घेणार नाही आणि तुम्ही जर हे प्रकरण झडपायचा प्रयत्न केला राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याकरता पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची काही धडघड नाही आम्ही तुम्हाला का काही करणार नाही अशा प्रकारचं वातावरण अमेरिकेत झाल्यामुळं दोन्ही पक्षाचे खासदारांना माहिला जाणं समाजाची सगळी कागदपत्र सगळे फोटो सगळे व्हिडिओ ते त्यांनी गुप्तपणे आपल्या गिरायंक्यांचे फोटो मुलींच्या बरोबरचे काढले होते सगळी माहिती त्याला संयुक्तपणे एफ फाईल्स असं म्हटलं गेलेलं आहे हा जवळजवळ तीस वर्षाचा डेटा आहे ईमेल्स आहेत पत्र आहेत फोटोग्राफ्स आहेत व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे हे प्रचंड मोठ हे इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो सर्व पुरावा एफस्टिन यांच्या विरोधात जे खटले चालले होते खटल्यामध्ये प्रस्तुत करण्यात आले तो सर्व पुरावा आता अमेरिकेच्या कायदा त्याला अटॉर्नी जनरल जनरल म्हणतात त्यांच्याकडे आहे हे राष्ट्रपती ट्रम्प यांच्या अधिकाराखाली काम करतात आणि ज्या आता ज्या बाई अटॉर्नी जनरल आहेत मॅम मॉन्टे नावाच्या त्यांना राष्ट्रपती ट्रम्प यांनी सहा महिन्यापूर्वी कायदा मंत्री म्हणून नियुक्त केलेला आहे त्यांच्या ताब्यात ही सगळी कागदपत्र आहेत जनतेच्या दबावामुळे अमेरिकन संसद त्याला युएस काँग्रेस म्हणतात तर युएस काँग्रेसच्या दोन्ही सभागृहाने जवळजवळ मताने ह्या सगळ्या चा जोल जोल पुरावा एफी फाईल प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला नुसतं कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असं हे दुसरं लेखी मागणी तर तो, तो अमेरिकन संसदेने काँग्रेसने पारित केलेला कायदा होता ज्यावर प्रेसिडेंट साक्ष करावी लागली आज तो अमेरिकेचा कायदा आहे त्या कायद्याचं नाव आहे स्टील फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट हा कायदा एकोणीस नोव्हेंबरला अस्तित्वात आला त्या कायद्यामध्ये एक महत्वाचं कलम आहे की पुढच्या तीस दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खुले गेले पाहिजेत हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं हो, तो सर्चेबल आणि मशीन रिलेबल पाहिजे सामान्य नागरिकाला देखील तीनशे जिगापेट किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे तो डेटा उपलब्ध व्हावा आता अमेरिकन कायदा असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणं हे सरकारला शक्य नाही म्हणून काल एकोणीस डिसेंबरला तीस दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली अगदी संध्याकाळपर्यंत माहिती बरीचशी माहिती आलेली आहे आता ती माहिती शोधणं त्याला सर्च करणं कोणाकोणाची नाव आहेत काय हे काय हे काम आहे याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे आणि अमेरिकन अटॉर्नी जनरलच्या ऑफिसनी सांगितलं की आम्हाला ही माहिती सर्व माहिती करायला काय आठवडे लागतील आणि माहिती बाहेर ज्यामध्ये स्वतःचे अनेक फोटोग्राफ व्हिडिओ आहेत त्यामुळे ते फोटो मागे ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे ज्या खासदारांनी हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो खन्ना नावाचे खासदार आहेत त्यांनी आता जी मुलाखत दिलेली आहे पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते पण आमचं समाधान वाटत नाही अमेरिकन सरकारकडून प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्स मध्ये काही उल्लेख भारतीयांचे आहेत मी आपल्याला सांगितलं होतं की आजी बाजी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हार्दिक पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेल मध्ये एक अमेरिकेतला <क्तुणंग> एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता स्टीव्ह बॅनल नावाचा भारताच्या पंतप्रधानांना भेटायचं उत्तर येतं की मी प्रयत्न करतो की तुमची काम होऊ शका नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते की मोदी ऑन बोर्ड म्हणजे मोदी भेटायला तयार आहेत तर मोदींचं आणि काय नातं आहे की जो मोदींची अपॉइंटमेंट घडवू शकतो याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागत त्याचबरोबर माझी खासदार मोठे उद्योगपती आदुल अंबानी यांचे नाव आहे एक राहणारे आरोग्य विषयक व्यक्ती आहेत त्यांचंही नाव भारतीय मुलाचं भारतीय नाव आहे पण अजून फोटोग्राफ वगैरे असे काही पुढे अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत आज रात्रभर तिथले अमेरिकन मीडियाकडून शोध चाललेला आहे भारतात देखील शोध चाललेला आहे पण ती माहिती सर्वांना उपलब्ध आहे ती माहिती उपलब्ध आहे त्याकरता अमेरिकन सरकारने वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे एफस्टिंग फायल्स ट्रान्सपरसी ऍक्ट म्हणून त्या वेबसाईटमध्ये जाऊन आपल्याला वेगवेगळे आहे एक वेबसाईट सीसीटीव्ही फुटेज आहे त्यावेळेच सगळे पोलीस यंत्रणा काय करते याची सगळी माहिती आहे आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलेमध्ये काय काय पुरावा दिला गेला त्या महिलांची साक्षी आहे तर प्रचंड मोठं सामग्री म्हटलं डिजिटल सामग्री उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यात तिथं विश्लेषण करायला काही कारण आहेत परंतु जगातले सर्व पत्रकार आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला लागलेली आहे लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल मी एक तारखेला मुद्दा मांडला होता ती एवढंच मांडलं होती मला जी माहिती होती अमेरिकन मीडिया वाचून मी काही अमेरिकेचे आणि इंग्लंडमध्ये वर्तमानपत्र रोज पाहतो त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून काही काहीतरी बड प्रकरण अमेरिकेत गाजते अशी मला जाणीव झाली त्याची भौतिक आपल्याकडे कोणाला माहिती नाही म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण पुढं झालं तर त्याचे भारताच्या राजकारण परिणाम होतील का जर मी प्रश्न विचारला होता कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला वाटतं

सरकारमध्ये मोठ्या पदावर सुद्धा बदल होऊ शकतो ते बदल झाले तर मग काय होऊ शकेल याबद्दल विश्लेषण प्रस्तुत केलं होतं त्यामुळे मला वाटतं की फायल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट अनुसार माहिती पुढे आलेली आहे जी भीती होती की यामध्ये काही उच्च पदस्थ भारतीय असतील ते खरी निघायला लागलेली आहे अजूनही ठोस पुरावा ज्याच्या आधारे ते कारवाई करता येईल कारण जर बाल लैंगिक शोषण झालेलं आहे अमेरिकन नागरिकांचं असं जर सिद्ध झालं किंवा तो जर आला तर तो अमेरिकेत गुन्हा खडतो कडक शिक्षा आहे एखाद्या भारतीय नागरिकाने कुठेही जगात काही गुन्हा केला असेल तर तिथे दे भारतात देखील शिक्षा होते अशी कायद्याची तरतूद आहे त्यामुळे प्रकरण फार गंभीर आहे आणि हे जे पुरावे सापडले त्या अर्थात त्याच्याबद्दलचे पुरावे सापडत तो नाहीच म्हणणार आहे माझा काही संबंध नाही कुठेतरी मॉफ केलेला आहे किंवा व्हिडिओ न्यूज बदललेला असं काहीतरी पुरावे येईल पण तो मग जनतेच्या न्यायालयात हे सगळं उपलब्ध होतं आणि आपण अशा व्यक्तींच्यावर सरकार चालवण्याची सूत्र ठेवायची की नाही हे छोटी ज्यांनी त्यांना तिथे नेमलेलं आहे त्यांना विचार करावा लागेल भारताच्या जनतेला देखील विचार करावा लागेल तर आत्ताची सध्या परिस्थिती एवढीच आहे फाईल्स पार्शली खुल्या केल्या गेलेल्या आहेत अजून खुल्या व्हायला काही आठवडे लागतील ला असं सरकारचं मत आहे तिथे कदाचित सरकार आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे खासदारांचं म्हणणं आहे की बहुतेक राष्ट्रपती त्यांचं स्वतःच नाव त्यांनी आहे म्हणून ही माहिती लपवायचा प्रयत्न करतील जे अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन असेल आता हा मोठा संघर्ष होणार आहे आपण

पंच्याण्णव हजार फोटोग्राफ गेल्या आठवड्यात रिलीज झाले होते आता त्याचा काय संदर्भ आहे एकमेकांशी कशी गुंतागुंत ही शोधणं की शोध पत्रिका एक नाव येतं आणि ते कुठून आलं त्याचा काय संदर्भ आहे नावाचा जो राष्ट्रपती ट्रम्पचा सल्लागार तो विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांशी भेटायचं विनंती करतो त्याला म्हणतो की ठीक आहे मी प्रयत्न करतो आणि काही दिवसानंतर सांगतो मोदी जाऊन बोर्ड मोदी तयार आहेत एक ईमेल आहे प्रश्न असा आहे की त्याच्या मोदीचे संबंध कशी काय अनेक प्रश्न उद्भवतील आपल्याला अगदी पूर्वी जे भारताचे न्यूयॉर्क मध्ये अम्बॅसिडर होते त्यांचं नाव अनेक वेळेला आणलेलं असेला त्याच्या भेटीघाटी असं काहीतरी मी काय सगळे कागदपत्र तपास तीनशे जीबी डेटा आहे म्हणजे लक्षावधी फोटोग्राफ लक्षावधी कागदपत्र लक्षावधी ईमेल असतील तो जरी सर्चेबल डेटा असला तरी ते शोधायला काही शोक नाही आता जगातल्या सर्व मीडियाला एवढंच काम करू शकते भारतातल्या नेत्यांचे नाव काय सांगितलं युनियन मिनिस्टर आता जर असते तुम्ही केला त्या पद्धतीनं विरोधकांची भूमिका मिळून आपल्या देशातल्या व्यक्तीचं नाव आले विरोधकांची भूमिका काय आली ते स्पष्ट होईल विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी काय भूमिका घेतली ते ठरेल आता फक्त आपल्याला सकृतदर्शने नाव आलेलं आहे आता नावाला आल्या पाहिजे त्यांनी गुन्हा केलाय का हे सुद्धा प्रश्न फक्त एवढा होतो की त्याच्यात त्यांचे संबंध कसे आले हा अशा प्रकारे झाली आहे दोन हजार आठ नऊ गुन्हेगार आहे हे सगळ्यांना माहिती होत आणि मोदींचा जो संदर्भ आहे तो दोन हजार चौदाचा आहे माहिती असताना की हा विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे ध्येय व्यापार करतो हे माहिती असताना मग मोदींची त्याची गाठपुरी घालून द्यायची हार्दिक पुरी अमेरिकेमध्ये भारताचे राजदूत होते त्यांचे नाव आलेलं आहे तर त्यांनी काही भूमिका त्यांची आहे का शोधावं बाबा एवढं प्रकरण गंभीर असून सुद्धा भारत सरकारकडून विशेष असा खुलासा केला जात नाही तुम्हाला ट्रोल केलं जात नाही मला ट्रोल केलं मला काही हरकत नाही पण भारत खुला होत नाही ही एक थोडीशी

गुन्हा होईल का नाही हेला वेळ लागेल गुन्ह्याला फार कागदपत्र पण ह्या माणसांचा संबंध आहे की त्या प्रकरणात भाग घेतला होता तो गुन्हा आहे का नाही <coughs> पेमेंट आता एका मध्ये एक्सचेंजचा उल्लेख आहे की बऱ्याचशा मुली मला मिळालेल्या आहेत त्या युरोप इस्ट युरोपमध्ये आहेत ते प्रत्येक मुलीला हजार हजार मागते पाहिजे सगळ्याचे उल्लेख आहे या धंदा चालला होता शक्य नाही त्यामध्ये ब्लॅकमेलिंग होत सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे त्या जेफ्री ए नावाचा माणूस हा इस्रायल करता गुप्त हे होता त्याच काम होत की सगळ्या बऱ्या लोकांना त्यांना ब्लॅकमेल करायचं आपल्या नेत्यांचं काही ब्लॅकमेल झालं काही शोधावं पंतप्रधानांना माहित असून सुद्धा त्यांनी त्या व्यक्तीची भेट घेतली असावी का काय वाटतंय माहित असेल आपण आपण हे कंडेक्शन आहे राजदूतांनी अभ्यासाने सांगितलं भेटा मोठा माणूस आहे असं काय सांगितलं एकदम त्याला दोषी आहेत असं म्हणता येणार विश्लेषण करावं लागतं पण एक आहे की त्या माणसाची तुमचा संबंध आला कसा हा प्रश्न तो उत्तर सध्या तुम्हाला टोप त्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही बोलताना म्हणला होता की मराठी पंतप्रधान होईल

आपल्याला मराठी पत्र नको असेल तर काय ज्या प्रकारे हे प्रकरण पुढे येते जगभरातील नावेत अनेकांकडून दिले जातात जर गुन्हा असेल नसेल तो नंतर शिकवल्या अशा पद्धतीनं नाव समोर येणं माध्यमांमध्ये भारताच्या दृष्टीनं प्रतिमान करणार आहे तुम्ही आणि जनतेने ठरवायचे आम्ही फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारे घटना घटनामिळखील घडल्या वस्तु ही वस्तुस्थिती मी तुमच्यासमोर मांडली होती त्यामध्ये काही लोकांची नावं आहे आता त्यांना हे माहिती असणारच आपण अल्पवयीन मुलीशी काही संबंध हा गुन्हा हे प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे जाणून बुजून ते झालेले आहेत आता प्रत्येकाचा मुलींच्या बरोबर काही संबंध होता का हे अजून सिद्ध झालेलं नाही एवढं सिद्ध झालंय की याचा जो सूत्रधार होता त्यांनी बड्या बड्या लोकांना या लळ्यातो त्यामध्ये बिल गेट्स मायक्रोसॉफ्टचे मालक आहे जगातला सर्वात श्रीमंत माणूस त्यांनी कबूल केले या माणसाची गाठी पेटी घेऊन तिथे सामन घेऊन फार मोठी चूक केली त्यामुळे माझा घटस्फोट झाला आपल्याला माहितीये की बिल मॅलिंडा गेट्स कबूल केलं इंग्लंड चे राजपुत्र प्रिन्स अँड्रुड आता जे बादशाह किंग चार्ल्स आहे त्यांचा धाकटा भाऊ त्याच्यावर एका मुलीने स्पष्ट आरोप केला की यांनी के पैसे हो दिले आणि हे केलं आणि समज थोडी अल्पवयीन मुली होती तिने कोर्टात तक्रार तो खटला चालला होता त्यानंतर प्रिन्स अँड्रू यांनी त्या मुलीच्यावर कोर्टाबाहेर सेटलमेंट केले पंधरा मिलियन डॉलर्स एकशे तीस कोटी रुपये त्या मुलीला दिले मस्त कबूल केलेलं आहे त्यानंतर जेव्हा प्रिन्स अँड्रो इंग्लंडमध्ये परत गेले तेव्हा त्यांच्या ते मोठ्या भावानं इंग्लंडच्या बादशाह किंग चार्ल्स शाही पदं काढून घेतली त्यांची पदवी ड्यूक ऑफ सामान्य नागरिक म्हणून घोषित केलं प्रॉपर्टीचा काही हिस्सा त्याला मिळणार नाही अशी भूमिका घ्यायची आणि किंग चार्ल्सने का केलेला इंग्लंडचा बादशाह आहे धाकट्या भावाबद्दल त्याने काय केलं किती पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये त्या मुलीला का दिले उघड आहे सगळं काय नंतर एक इस्रायलचे पंतप्रधान बेहू इराड म्हणून त्यांची छायाचित्र प्रकट झाली अत्यंत ते खानडी छायाचित्र मुलींचं शोषण करण्यात माजी पंतप्रधान मोठ्या मोठ्या दुकानात होते त्यामध्ये ट्रम्पचा मोठा रोल आहे ट्रम्प यांचे शेकडो फोटोग्राफ एफ सी बरोबरचे तरुण मुलींबरोबरचे फोटो माहिती जेव्हा येते आहे तेव्हा ती माहिती प्रकाशित करताना ज्या मुलींचे फोटोग्राफ आले त्यांचे तोंड ते काळी केले ज्याला इंग्रजीमध्ये रिडॅक्टिंग एखाद्या व्यक्तीचं नाव आलं ती रूड सगळी काळी केली बरेचसे पुरावे नुसते काळे काळे काढले सगळी ती माहिती रिडॅक्ट केलेली कारण का काही डोळेची ओळख होणे त्यांच्या चारित्र कायमचा भट्टा लागेल असं होऊ नये म्हणून ते रिडॅक्ट केले तर त्यातून आता सगळं शोधून काढणं हे मला वाटतं इतिहासात तरी इतके मोठ्या प्रमाणात डिस्क्लोजर झाले ते इतकं डिस्क्लोजर ते सांभाळून केलेलं आहे ते करताना महिनाभर का लागलं तर त्यांना प्रत्येक कागद तपाव यामध्ये कोणाचं निरखराज व्यक्तीचं नाव आलं ते व्हिट्टीचं नाव आलं का ज्याच्यावर अत्याचार झाल्या त्या व्यक्तीचं नाव आलं काय बदनामीच फेस करावं लागेल तुमच्यावर पाकिस्तानची भाषा बोलताय शक्य मी आता त्याच्याबद्दल मुंबईला मी प्रेस कॉन्फरन्स केली हा माझा अधिकार आहे सरकारला प्रश्न विचारायचा त्या अधिकार तू विचारत राहणार ही माहिती प्रस्तुत करण्यापासून आणू शकणार नाही तर हे मग कशा जातो फोटो ब्लर करणं किंवा फोटो रिडॅक्ट करणं त्याला सर्वांची मान्यता आहे कारण ज्या मुलीच्यावर अत्याचार झालेला आहे नाव जाहीर आपल्या कायद्यात पण नाही ते बघून तुम्ही माहिती आहे तो वाद आता अमेरिकन संसद मध्ये आणि प्रेसिडेंटच्या कार्यालयामध्ये चाललेला जेव्हा पुढच्या काही महिन्यामध्ये चालला त्याचा एका बाजूला प्रयत्न राष्ट्रपती सांगताना वाचवण्याचा असेल की बड्या झड्याला वाचवायचा असेल आणि पार्लमेंटचं म्हणजे काही सगळी माहिती मिळाली पाहिजे आजच सकाळपासून आपण पाहिलं वाद सुरू झाला तर सरकारचं म्हणणं आहे की इतकी माहिती आहे की आम्हाला एकदम ती बोलवता येत नाही कारण ते नावं ब्लॅकआउट करायला वेळ लागतो असं त्यांचं म्हणणं